मी जरांगे पाटलांना एवढंच आवाहन करणार आहे की माननीय देवेंद्रजींवर आरोप करून आरक्षण मिळणार आहे का आपल्याला? ज्यांनी आरक्षण आपल्याला दिलं आणि ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं, अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या नतद्रष्टपणामुळं, नाकारतेपणामुळं उद्धवजी असतील, त्यांचे नेते शरद पवार असतील, यांनी ह्या सगळ्या मराठा आरक्षणाला जे काही लोक आरक्षणाबद्दल जी भूमिका घेऊन आरक्षण घालवलं, स्वतः माननीय शरद पवारांनी अनेक वेळा सांगितलं की मराठा समाज आरक्षण देता येत नाही, इतकी जाहीर भूमिका मांडलेली आहे, त्याबद्दल काय जरांगे पाटील आमचे बोलत नाही.